नमस्कार, भक्ती वाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जिवंतिका पूजन म्हणजे जिवतीच्या अमावस्येचे पूजन याबद्दल ऐकणार आहोत. जिवतीच्या प्रतिमेचे पूजन आणि त्यांचा अर्थ, कोणीही जिवती किंवा हिच्या पूजनाचा हेतू काय? तर आषाढ महिन्याच्या अमावस्येच्या सुरुवातीला दीपपूजनापासून आरंभ करून पूर्ण श्रावणभर जरा जिवंतिका पूजन करतात. आषाढ अमावस्या ही दिवेची अमावस्या किंवा दिवा हे ज्ञानाचं वृद्धिंगतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे. दीप, तुम्ही एक दिवा उजळला त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळेच वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. दुसरी पूजा देवता म्हणजे जिवती. जिवतीची प्रतिमेचं पू प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं. आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेषतः अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांचा वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत, परंतु महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमांचे? जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती, गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. त्याची कारण मीमांसा. प्रथम भगवान नरसिंहच का? भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तीसाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचित आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बाल भक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढावणाऱ्या आपत्तीपासून बाळांचा बचाव करतात. जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारा कृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बाग बाळगणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्यास सा दिले सांगितले.
नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून बचाव करणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकावर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून, जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, प्राण्यांपासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटापासून हे दोन्हीही देव बालकांचे संरक्षण करतात, म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचे प्रथम स्थान आहे. नंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका ह्या यक्षगणातील देवता. जरा या यक्षिणी ब बद्दल महाभारतात एक कथा येते. धन मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम होते. परंतु राजाला पुत्र पुत्री काही नसल्यामुळे राजा चिंतित होता. याच सुमारास नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजले. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट केली कर करतात. ऋषी राजाला प्रसाद देतात, आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा असा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना ते जन्म देतात. राजा जंगलात नेऊन टाकून देतो. त्यावेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकल सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयाच्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा या यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध असे ठेवतो आणि या यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू होतो. अशी ही जरा देवीची जरेची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती. जीव जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध आणि गुरु. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हत्ती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजेच गुरु वाघावर बसलेला आहे आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात.
बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती उन्नती विवेकबुद्धी जागरूक होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्ता उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्ती व्यक्तित्वाचा अंकुश घालून अंगावर आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन आहे वाघ. वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार चि लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ध्यानाचा, गुरुकृपेचा आशीर्वादाने ताबा मिळावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जीवती प्रतिमेत स्थान मिळालं आहे. प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकांचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि त्यानंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देवता असा हा ज्योती प्रतिमेचा क्रम. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीने केलेले पूजन म्हणजेच ज्योतिपूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच ज्योतिपूजन. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते.